K O P माझा NEWS मराठी, माझं गाव माझी बातमी.
मित्र हो नमस्कार. K O P माझा अर्थात कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. केंद्रीय अर्थसंकल्प नुकताच जाहीर झालेला आहे आणि यामध्ये बारा लाखापर्यंतचं जे उत्पन्न आहे ते करमुक्त करण्यात आलेलं आहे. आपल्याला एका बाजूला बारा लाखाचं उत्पन्न करमुक्त दिसतंय तर दुसऱ्या बाजूला एक स्लॅब दिसतोय, तो म्हणजे चार लाखापर्यंत उत्पन्न नील असेल, चार लाखापासून आठ लाखापर्यंत पाच टक्के, आठ ते बारापर्यंत दहा टक्के, बारा ते सोळापर्यंत पंधरा टक्के, सोळापासून वीसपर्यंत वीस टक्के आणि वीसच्या पुढं पं पंचवीस टक्के आणि चोवीस लाखाच्या पुढं तीस टक्के हा एक स्लॅब त्या ठिकाणी ठरवून दिलेला आहे. एका बाजूला बारा लाखापर्यंतचं जे उत्पन्न आहे ते टॅक्स फ्री आहे, असं असताना हे स्लॅब का दिलेले आहेत याबाबत आपलं थोडंसं कन्फ्युजन किंवा या संदर्भात काही शंका आपल्या मनामध्ये निर्माण होऊ शकतात. तर नेमका हा टॅक्स कसा असणार आहे आणि कोणाला फ्री असणार आहे आणि हा स्लॅब का दिलेले आहेत याची सविस्तर माहिती बघूया या व्हिडिओमधून. चला तर मित्रांनो, ज्यांचं उत्पन्न बारा लाख रुपये आहे अधिक स्टँडर्ड डिडक्शन पंच्याहत्तर हजार रुपये म्हणजेच एकूण बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयेपर्यंत ज्यांचं उत्पन्न असणार आहे त्यांनाच कोणताही टॅक्स द्यावा लागणार नाही. पण ज्यांचं उत्पन्न बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांच्या पुढं आहे, अगदी एक रुपयाने जरी जास्त असेल त्याला मात्र संपूर्ण टॅक्स भरावा लागेल. ते कसं आपण पाहूया. पूर्वीची आणि आत्ताची दोन्हीही पद्धती आपल्याला समोर दिसते टॅक्स डिडक्शनची. आताच्या ह्या नवीन पद्धतीमध्ये बारा लाख पंच्याहत्तर हजाराच्या पुढे ज्यांचे उत्पन्न असेल त्या उत्पन्नाच्या चार लाखापर्यंतच्या उत्पन्न जे असणार आहे ते नील असणार आहे आणि चार लाखाच्या पुढं त्यांना पाच टक्के इतका टॅक्स बसणार आहे. तर आठ लाखाच्या पुढे दहा टक्के आणि बारा लाख पंच्याहत्तर हजारांच्या पुढे पंधरा टक्के इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे. म्हणजे त्यांना कोणतीही सूट मिळणार नाही. आपल्याला वाटेल की माझे उत्पन्न पंधरा लाख रुपये आहे, त्यातील बारा लाख रुपये टॅक्स फ्री उत्पन्न वजा केले तर उरलेले तीन लाखावरती मला टॅक्स भरावा लागेल, तर तसं नाही. तर आपल्याला एकूण जे आपलं उत्पन्न आहे पंधरा लाख रुपये, त्याच्यावरती पंधरा टक्के टॅक्स भरावा लागेल. म्हणूनच हे स्लॅब देण्यात आलेले आहेत. या स्लॅबनुसार चार लाखापासून ते आठ लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न असणार आहे त्यांना पाच टक्के टॅक्स द्यायला लागणार आहे, म्हणजेच तो असणार आहे वीस हजार रुपये. ज्यांचं उत्पन्न आठ लाखांपासून बारा लाखांपर्यंत असणार आहे त्यांना दहा टक्के इतका टॅक्स द्यावा लागणार आहे, म्हणजे तो असणार आहे चाळीस हजार रुपये. आणि ज्यांचं उत्पन्न बारा लाखांपासून पुढे पंधरा लाखांपर्यंत असणार आहे त्यांना पंधरा टक्के टॅक्स द्यावा लागणार आहे, म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस हजार रुपये. ज्यांचं उत्पन्न बारा लाख पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त आहे त्यांना किमान या सगळ्यांची बेरीज केली असता एक लाख पाच हजारांपेक्षा जास्त टॅक्स भरावा लागेल हे निश्चित. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती निश्चितच समजली असेल आणि आवडली असेल तर KOP माझा या न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.